सातारा येथील रयत शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यालयाबाहेर स्वतःवर झालेल्या अत्याचाराविरोधात एका महिला शिक्षिकेने बेमुदत उपोषण सुरू केल्याने आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था असल्याचा तोरा मिरवणाऱ्या रयतची एक दुसरी काळी बाजू समोर येऊ लागली आहे. सौ सुरेखा दादा दाते या महिला शिक्षिकेवर त्यांच्या पिंपरी चिंचवड येथील शाळेतील मुख्याध्यापक दत्तात्रय कृष्णा गाडवे यांनी मानसिक व शारीरिक छळ केल्याचा कारणाने पिंपरी चिंचवड पोलीस ठाण्यात विनयभंगाचा कलम 354 व 354A खाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मुख्याध्यापिका विरोधात संस्थेने कारवाई करणे अपेक्षित असताना उलट पीडिता महिला शिक्षिकेची तिथून आरोपीच्या गावानजीक बदली करण्यात आली. स्वतःवर झालेल्या या अन्यायाविरोधात सौ सुरेखा दाते या न्याय मिळवण्यासाठी संस्थेच्या दारात आमरण उपोषणाला बसल्या आहेत. Democratic Party of India Satara जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी या उपोषणास पाठिंबा देत दोषी मुख्याध्यापकावर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
नमस्कार, मी सुरेखा दादा दाते. मी रयत शिक्षण संस्था नव महाराष्ट्र विद्यालय पिंपरी वाघिरे येथे मी सर्व्हिसला होते.
एकीकडे मुख्यमंत्री महिलांना लाडकी बहीण म्हणतात, त्यांच्याकडून राख्या बांधून घेतात, मात्र दुसरीकडे बारामतीच्या कनेक्शनचा फायदा घेऊन एका महिला शिक्षिकेला बदली करून त्रास दिला जातो, तिचा छळ केला जातोय.
आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्था मुख्य कार्यालय सातारा या.
उपमुख्यमंत्री अजित पवारांना हे कसे चालते? रयत संस्थेने याबाबत निष्पक्ष तपास करून महिला शिक्षिकेस न्याय द्यावा. जिथे शिक्षिका सुरक्षित नाहीत तिथे विद्यार्थिनी सुरक्षित आहेत का, असे अनेक प्रश्न यानिमित्ताने उपस्थित होत आहे. रयतने याबाबत आपली भूमिका तातडीने स्पष्ट करावी.
नमस्कार, मी सुरेखा दादा दाते. मी रयत शिक्षण संस्था नव महाराष्ट्र विद्यालय पिंपरी वाघिरे येथे मी सर्व्हिसला होते. आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्था मुख्य कार्यालय सातारा या गेटसमोर आज मी आजपासून आमरण उपोषण करत आहे. माझ्यावर अत्याचार अन्याय झाला त्या शाळेमध्ये मार्च महिन्यामध्ये 2023 मार्चमध्ये माझ्यावर तिथल्या शाळेतील मुख्याध्यापकाने दोनदा विनयभंग केला आणि मी त्यांना दोन्ही वेळेस समजून सांगितले. नंतर त्यांनी दुसरा व्यक्ती लमसम माझ्याशी भांडण्यात प्रवृत्त केला. नंतर मी पोलीस स्टेशनला गेले, तक्रार घेतली. पोलीस स्टेशनला तक्रार केली. संस्थेची समिती आली. संस्थेच्या समितीला, पोलिसांना मी विनंती केली की तुम्ही CCTV footage पहा, माझ्यावर अत्याचार झालेला आहे. तर संस्थेने CCTV footage पाहिले नाही, संस्थेच्या समितीने CCTV footage पाहिले नाही, पोलिसांनी CCTV footage ताब्यात घेतले नाही. उलट मी अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला म्हणून मुख्याध्यापकाने मला दम दिला की माझ्यावर केलेली, म्हणजे त्यांच्यावर केलेली तक्रार जर मी मागे घेतली नाही तर ते माझी बदली करतील आणि निलंबित सुद्धा मी करू शकतो, असं श्री दत्तात्रय कृष्णा गाडवे, मुख्याध्यापक, नव महाराष्ट्र विद्यालय यांनी मला सांगितलं, धमकी दिली. आणि त्यांच्या धमकीप्रमाणे त्यांनी माझी बदली त्यांच्याच गावाजवळ, म्हणजे त्यांचं गाव आहे बारामती, त्या बारामतीजवळ इंदापूर येथे माझी बदली केलेली आहे. आणि त्यांनी नंतरही मला असाही दम दिला की मी केस जर मागं घेतली नाही तर तुमचा घातपात करीन. घातपात करण्यासाठी त्यांनी माझी बदली त्यांचे राजकीय कनेक्शन वापरून त्यांनी माझी बदली जाणीवपूर्वक इंदापूर येथे केलेली आहे. तिथे माझ्या या उपोषणाच्या, आमरण उपोषणाच्या प्रमुख मागण्या आहेत की दोषींवर कारवाई व्हावी, मार्च महिन्यातील CCTV footage मिळावे आणि माझी नियमबाह्य झालेली बदली रद्द व्हावी. या माझ्या प्रमुख मागण्या आहेत आणि एका महिलेला न्याय मिळावा. जोपर्यंत माझ्या प्रमुख तीन मागण्या मान्य होत नाहीत, माझी बदली रद्द होत नाही, आरोपींवर कारवाई होत नाही व मार्च महिन्यातील CCTV footage मिळत नाही, तोपर्यंत मी आमरण उपोषण करणार आहे, असं माझं इशारा आहे.